अकरा तारखेला जी घटना झाली आणि अकरा तारखेला जी घटना घडलेली आहे मला निश्चित अचानकपणे घडलेली घटना आहे आता तपास आतापर्यंत पोलिसांनी का केला असा प्रश्न वडाधिकाऱ्यांना विचारला आणि अडधिकाऱ्यांचं म्हणणं त्याच्यावर असं आहे की दुसरा दाखल त्यानंतर त्याची रिॲक्शन बोलल्यानंतर मी जे काही झालेलं आहे त्याच्या बाबतीमध्ये आमच्या नंतर निवड केलेली आहे दहा तारखेला अठरा तारखेला बोल दहा तारखेला एक मोर्चा झाला सकल हिंदू समाजात आणि त्या मोर्चामध्ये जे काही प्रक्षोभण घष्ठ झालेली आहे संविधानाबद्दल बाबासाहेबांबद्दल ती भाषण रेकॉर्डेड आहेत भाषण भाषण पोलिसांनी प्रशासनाने का अजूनपर्यंत चेक केलेली नाही आयडेंटिफाय केलेली नाही तो, तो मोर्चा झाला त्या मोर्चाचे आयोजक असतील संयोजक असतील जे कोणी पदाधिकारी असतील त्यांचं आतापर्यंत का इन्व्हेस्टिगेशन पोलिसांनी केलेलं नाही ते इन्व्हेस्टिगेशन होणं गरजेचं आहे त्या मोर्चाच्या त्या ठिकाणा बाजून ते बाबासाहेबांच्या पुतळ्यापर्यंत सीसीटीव्ही फुटेज पोलिसांनी शोधला का आतापर्यंत या व्यक्ती माथेफिरू व्यक्ती जो म्हणत आहे तर आमचं म्हणणं आहे की मातेफिरू व्यक्तीला बाबासाहेबांचा पुतळा कसा काय झातो तर त्या व्यक्तीला गाडीवर ज्या व्यक्तीनं आणून पुतळ्यापर्यंत सोडलं त्याला आयडेंटिफाय आतापर्यंत पोलिसांनी केलं का त्या गाडीला शोधलं का त्या गाडीवाल्याला शोधलं का ते का आले कुठून आले होते कशासाठी आले होते तर हे सगळं एक प्रकारचं षडयंत्र आहे आणि हे षडयंत्र पहिल्यांदा घडलेलं नाही भीमा कोरेगावची दंगल पूर्ण महाराष्ट्राला आणि देशाला जगाला मान्य आहे देवेंद्र फडणवीस ज्या ज्या वेळेला मुख्यमंत्री असतात देवेंद्र फडणवीस सत्तेवर येतात त्या त्यावेळी ते आंबेडकरी समाजाला चिरडून टाकायचं काम करण्यात आले आणि आंबेडकरी समाजाला चिरडून टाकायचं सगळ्यात मोठं शस्त्र म्हणजे त्यांच्यावर खोट्या केसेस करणं बॉम्बिंग ऑपरेशन करणं आणि समाजाला चिरडून टाकणं पाच दिवस झाले मुख्यमंत्री म्हणून त्यांनी शपथ घेतली आणि सगळ्या दिवशी घटना होती असाच आहे की पोलिसांना एवढा फ्री आहे तर देवेंद्र फडणवीस यांनी का दिला बॉम्बिंग ऑपरेशनचे आपण व्हिडिओ बघितले गाडीवर बाबासाहेबाची सही दिसली की पोलीस गाडी फोडत आहेत घरावर निळा झेंडा दिसला चक्र दिसलं की मारत आहेत अशोक घोरबाण म्हणून इथं जे एल सी बीचे जे टी आय आहेत त्यांची या प्रकरणामध्ये चौकशी होणं खूप महत्वाचं आहे अशोक घोरबाण जिथं जिथं असतात तिथं तिथं आंबेडकरी समाजाच्या विरोधामध्ये पोलीस यंत्रण करत असतात याची पार्श्वभूमी म्हणून नांदेडमध्ये अक्षय भालेरावची बाबासाहेबांची जयंती काढली म्हणून हत्या झाली होती ते प्रकरण पूर्ण महाराष्ट्रभर देशभर मी घेऊन गेलो त्याच्यामध्ये प्रमुख मागणी होती की अक्षय भालेरावचा खून करण्यामध्ये अशोक भालेराव तिथं संशयित आरोपी म्हणून होते त्यांच्यावर तीनशे दोन दाखल करा अशीही माझी तेव्हा मागणी होती आताही तेच अशोक वरमान तिथून त्या प्रकरणातून बदली होऊन इथं परभणीला आले आणि परभणीला आल्याच्यानंतर ही घटना घडते ही घटना घडल्याच्यानंतर कोंबिंग ऑपरेशनच्या वेळेला आरपीआयच्या कार्यकर्त्यांना टार्गेट करून रिपब्लिकन पुढाऱ्यांना टार्गेट करून ते घरामध्ये त्यांच्या घुसून त्यांच्या घरामध्ये मुलांना उचलून महिलांना मारहाण करतात तर ह्याच्या पाठीमागं अशोक घोरबाळची काय नेमकी भूमिका आहे तर हे सगळं फ्री प्लॅन आहे पोलिसांना दिलेला जो फ्री आहे सरकार दार्जिनी हे सगळं घडलेलं षडयंत्र आहे असं मला म्हणायचं आहे तर हे षडयंत्र आंबेडकरी समाज हा अत्यंत जागरूक आहे विजयदादा असतील धीरावदादा असतील सुधीर साळवे असतील आणि परभणीमधले सगळे स्थानिक जे आंबेडकरी कार्यकर्ते ज्या तत्परतेनं त्यांनी हे प्रकरण अत्यंत संयतेनं संयमानं हाताळत आहे ठीक आहे अकरा तारखेला काही लोकांनी गोंधळ घातला असेल आम्ही त्यांचं समर्थन करणार नाही ज्यापर्यंत नुकसान झालं असेल जे कोणी आहेत त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे आता मी कलेक्टर साहेबांना तेच म्हणालो पण घटना का घडती ह्याच्या खोलात जाणार आहात की नाही तुम्ही का आम्हालाच आरोपीच्या पिंजऱ्यात बसवणार आहात तर ह्याच्यामध्ये पोलिसांचं इन्व्हेस्टिगेशन होणं खूप गरजेचं आहे एकशे बत्तीस जे कलम लावलेलं आहे एकशे एकवीस कलम लावलेला आहे ते अत्यंत निर्दयीपणे लावलेली कलमं आहेत ही कलमही हटविण्याची या ठिकाणी मी मागणी केलेली आहे आणि बघू जर पोलीस प्रशासन आणि हे प्रशासन जर आमच्या बाजूने जर इथं आम्हाला न्याय देणार नसेल तर महाराष्ट्रातला आंबेडकरी समाज या प्रकरणाला कोणत्या दिशेला घेऊन जायचं हे आम्ही ठरवणारच आहोत पण आम्हाला एक अपेक्षा अशी आहे प्रशासनाकडून सरकारकडून तर आम्हाला कुठली अपेक्षा नाही पण जिल्हाधिकाऱ्याकडून आम्हाला एक अशी अपेक्षा आहे की जिल्हाधिकारी ज्या संहितेनं हे प्रकरण हाताळत आहे सर्व ज्येष्ठांना सर्व पुढाऱ्यांना घेऊन हाताळत आहे त्यांनी त्याच पद्धतीनं पोलिसांची जी भूमिका अकरा तारखेच्या रात्रीची राहिलेली आहे त्याचा शोध घेणं अत्यंत महत्वाचं आहे जे व्हिडिओज आलेले आहेत जे फुटेज आलेले आहेत काही लोकांनी पोलीस नाहीत त्यांनी आपल्या पोरांना मारहाण केलेली आहे आंबेडकर तरुणाला तर त्यांना कोणी अधिकार दिला मारहाण करण्याचा त्यांची इन्व्हेस्टिगेशन झाली का त्यांना डिटेन केलं का काहीच नाही झालं ना म्हणजे आजही आपण आता इथं सरकार दबाबण्यामध्ये विजयदा सांगितल्याप्रमाणे सुधीर भाऊ तेच की पाच पोरं हे फ्रॅक्चर आहे एक महिला गंभीर आहे फ्रॅक्चर होईपर्यंत तुम्ही कसं काय मारता आमचं म्हणणं आहे की जमाव अशांत होता त्याला शांत करण्यासाठी तुम्हाला बळाचा वापर करायचा तर लाठी हल्ला करायचा एक प्रकार असतो लाठी हल्ला हा गुडघ्याच्या खाली करायचा असतो डोक्यात करायचा नसतो तर पोलिसांनी एका एका बोराला पकडू पकडू आठ आठ दहा दहा पोलिसांनी त्याच्या डोक्यात मारलेला तर ही एवढी जी खुन्नस पोलिसांनी काढलेली आहे तर त्याच्या पाठीमागचं कारण त्याच्या पाठीमागचं षडयंत्र त्याच्या पाठीमागचं डोकं शोधणं अत्यंत गरजेचं आहे आणि मला वाटते की याच्यावर प्रशासन काम करेल बघू आम्ही देळोळी स्थानिकची जे पुढारी भूमिका घेतील त्याच्यासोबत महाराष्ट्रातला संपूर्ण आंबेडकरी समाज राहील